नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आता जाऊया बनाळी मतदारसंघामध्ये. बनाळी मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची तयारी कशी सुरू झाली आहे, किती अ, उमेदवार सध्या तयार झालेले आहेत, आरक्षणानंतर काय परिस्थिती राहील याचा संपूर्ण आढावा आपण अ, घेऊया. बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघात यावेळी चुरशीची तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. मात्र अनेक उमेदवारांचे आरक्षणाकडे लक्ष लागून राहिले आहे. बनाळी ता.जत जि.सांगली हा जिल्हा परिषद मतदारसंघ जत तालुक्याच्या उत्तर भागात येतो. या मतदारसंघात मराठा समाजाचे मोठे प्राबल्य आहे. यापूर्वी या मतदारसंघातून कैलासवासी विजयसिंह डफळे उमराणीकर, माननीय संजय सावंत, सौ पवार मॅडम, युवा नेते सुनील पवार यांच्या पत्नी, रेवणाळचे माननीय वाघमोडे सर हे विजयी झाले होते. यावेळी मात्र चित्र वेगळे असणार आहे. अनेक नेते या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या प- पक्षात गेल्याने या मतदारसंघात यावेळी काय होईल हे सध्या सांगता येत नाही. या मतदारसंघात बनाळी व येळवी असे दोन पंचायत समितीचे मतदारसंघात आहेत. त्यामुळे यावेळी टफ फाईट होण्याची शक्यता या मतदारसंघामध्ये वर्तवली जात आहे. भाजपाचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांना विधानसभेला या मतदारसंघातून चांगली मते मिळालेली आहेत. मतदारसंघातून यावेळी त्यांनीसुद्धा मोठी ताकद यावेळी लावण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकीत काय परिस्थिती राहणार हे आरक्षण जाहीर झाल्यानंतर समजेल. भाजपाच्या वतीने या मतदारसंघातून यावेळी भाजपाचे मंडलाध्यक्ष मिलिंद बापू पाटील हे इच्छुक आहेत. तर या मतदारसंघातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलेले संजय सावंत हेही इच्छुक असल्याचे त्यांचे कार्यकर्ते सांगताना दिसत आहेत. तर भाजपाचे मंडलाध्यक्ष माननीय मिलिंद बापू पाटील यांनी गेल्या अनेक दिवसापासून या मतदारसंघामध्ये मोठी ताकद लावलेली आहे. अनेक गावोगावी त्यांचा संपर्कसुद्धा वाढलेला आहे. तर ज्येष्ठ नेते नारायण काका सावंत हे इच्छुक असल्याचे अशी चर्चा या मतदारसंघातून ऐकायला मिळत आहे. या मतदारसंघातील खंबीर नेतृत्व असलेले युवा नेते माजी पंचायत समितीचे सदस्य सुनील पवार यांनी राष्ट्रवादी अजितदादा पक्षाचा तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे ते भाजपात डेरेदाखल होण्याची चर्चा सध्या रंगलेली आहे. त्यामुळे भाजपाच्या वतीने तेही निवडणूक लढविणार का याची जोरदार चर्चा या मतदारसंघातून सुरू आहे. मात्र आरक्षण काय पडणार यावर सर्व काही अवलंबून राहील. इकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षाचे माजी आमदार विलासराव जगताप यांचे कट्टर समर्थक असलेले आचकनाळीचे युवा नेते माननीय प्रमोद सावंत हे यावेळी जिल्हा परिषद निवडणूक लढविणार आहेत. त्यांनी बनाळी मतदारसंघातील अनेक गावाचा दौराही पूर्ण केलेला आहे. मात्र आरक्षणानंतरच ते फायनल होण्याची शक्यता आहे.
माजी आमदार विक्रम सावंत यांच्या काँग्रेस पक्षाकडून जिल्हा परिषदेसाठी कोण उमेदवार आहे हे अद्यापही निदर्शनास आलेले नाही. मात्र त्यांच्या पक्षाची जोरदार चाचपणी या मतदारसंघात सुरू आहे. त्यांच्या पक्षाचे नेते माजी सभापती बाबासाहेब कोडग हे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. तर माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्या गटाची ही ताकद या मतदारसंघात आहे. त्यांनी एक वेळा स्वतः जिल्हा परिषदेची निवडणूक बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघातून लढवली होती. त्यामुळे अनेक कार्यकर्ते थेट त्यांना ओळखतात. ते काय भूमिका घेणार याकडे या मतदारसंघातील मतदारांचे लक्ष लागून राहिले आहे. त्यामुळे या मतदारसंघात अचकनळी, बनाळी, औंढी, लोहगाव, रेवनाळ, येळवी, सनमडी ही मोठी गावे आहेत. आरक्षणानंतरच या मतदारसंघात चित्र स्पष्ट होणार आहे. त्यामुळे एकंदरीत जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघ सज्ज झालेला आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.